वोट चोर हमारा वोट चोरी जा रहा है, वो सरकार का निषेध करो.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय खासदार श्री राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे उजेडात आणले आहेत. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून निवडणूक आयोगाच्या मदतीने मतदार यादीमध्ये घोटाळे करून, मतचोरी करून गैरमार्गाने सत्ता मिळवली आहे. काँग्रेस पक्ष या विरोधात सातत्याने लढा देत आहे. मतचोरी करून गैरमार्गाने सत्ता मिळवणे हा विषय केवळ राजकीय नसून सर्वसामान्य मतदारांनी केलेल्या मतदानाचा अपमान करणारा आहे. मतदार यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे करण्यात आले याची जाणीव आता सर्वसामान्य मतदारांनाही झाली आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने या संदर्भात आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता देशातील सर्व तालुका मुख्यालयी मतदार चोर खुर्ची सोड असा नारा घेऊन भव्य कॅन्डल मार्च मशाल मोर्चा आयोजित दर्यापूर येथे करण्यात आले होते. या कॅन्डल मार्च मशाल मोर्चामध्ये तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, विभाग सेलचे नेते मंडळी, पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.
संपूर्ण देशभर महाराष्ट्र जे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जे मतांची चोरी होते हे पुराव्यानिशी शुद्ध केलं आणि हे जनजागृती म्हणून लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, लोकांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे की आपलं स्वतःचं मत हे चोरीला जात आहे. आपण आपल्याला भारतीय राज्यघटनेनं अधिकार दिला एक मत आणि एक वोट, एक वोट एक प्रत्येक व्यक्तीला एका मत एका मत हा, परंतु ह्या मतदानाच्या चोरीच्यामुळे लोकशाहीवर हा घाला घातला जात आहे. एक प्रकारे लोकशाहीवर हा हल्ला होत आहे, तसे आपल्या अधिकारावर हल्ला होत होत आहे. म्हणून राहुलजी गांधींनी संपूर्ण देशभर या निमित्तानं कॅन्डल मार्चच्या निमित्तानं लोकांपर्यंत जाऊन त्यांच्यात जनजागृती करावी म्हणून हा आजचा दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीनं आयोजित केलेला कॅन्डल मार्च होता.
आता आपल्याला माहित आहे, भारतभर या निवडणूक आयोगाच्या कारभारावर संशय व्यक्त करण्यात येत आहे आणि त्याचे पुरावे आमचे नेते श्रीमान राहुलजी गांधी यांनी दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून सर्व भारत देशामधल्या लोकांना जागृत करण्यासाठी हा कॅन्डल मार्चचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि प्रत्येक घराघरात जाऊन मतदानाची चोरी कशी होते हे लोकांना समजून सांगायचं आहे.
लोकशाही कुठेतरी खतम होताना अशी दिसत आहे, सगळ्यात महत्वाचं.
लोकशाहीचा गळा दाबला जात आहे, लोकशाहीचा खून केला जात आहे, कारण की यांना मनुस्मृती लागू करायची आहे, भारताचं संविधान संपवायचं आहे आणि त्याची ही वाटचाल आहे.